कुठं घरात आहे का? तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. आज आम्ही आमचे मित्र, तुमचं नाव काय?
सीताराम पत्वे.
सीताराम पत्वे यांनी कॉल केला, बबन शेठ देवगिरी यांचे वाटेकरी. तर त्यांच्या घरामध्ये साप आहे. कोणता साप आहे काय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सीताराम पत्वे यांचं खूप खूप अभिनंदन, कारण ते एक मुक्या जीवाला जीवनदान देत आहे. तुम्ही कोणाचे वन्यजीव दिसले तर वाचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
पाणी पळायचे वांदे.
बॅटरी नाही का?
मोबाईल.
बॅटरी का नाही?
हे मग लाईट लावा ना मोबाईल.
कलर कसा आहे?
काय ना आम्ही नाही यार. नाही.
बरं, तुम्ही थोडं बाजूला पाठी मागून बिळ नाही ना?
नाही आहे, पण ते पाईपाचे.
बंद झाली का? एक मिनिट थांब. म्हणजे तुम्हाला ती बटन दाबलं, बंद होईल.
लगेच नाही निघणार पण.
ए, तू बाजूला आहे ना भाऊ.
माग जर बिळ असलं तर मग ते पाणी निघून जाईल.
पाणी तर वतून पहा नाही तुम्ही.
पाणी वतून येरू.
मग वता बघ.
फास्ट पाणी वतू ना. पहिली मग बाजू होती ना.
सावध रे बघ.
वता वता डायरेक्ट पूर्ण. ते नाही येत मला.
नाही पण आपली बादली खाली बाहेरून पाणी निघत का यारा बरं?
काय रे, बाहेर नाही. बस.
इकडं दिसते की नाही ना अजून?
नाही.
आणि ते घरात कुठं आले?
हा?
आ निघात काय? मग काय करायचं? बाहेरून बोळा टाका.
फरची उचलाय.
अरे बोळा टाका नी.
त्याचा फरशी किती मोकळी असली खाली तर.
अरे बोळा टाक ना कपड्याचा, कपड्याचा बोळा टाक.
तिथ बिळा आहे का?
हो,
पाईप आहे, पाईप.
पाय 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 काय?
त्यातून नाही जायचं बाहेर.
मग पाणी जात ना.
पाणी जाते फक्त. साप नाही जायचं बाहेर.
नाही नाही, पण मग ते उंदराने जर बीळ केलं असेल तर जाऊ शकते ना. हा?
वहिनी, एखाद चिरगुट नेऊन कोणत्या ह्याच्यात? पाणी आणा नी. हा.
मगाशी वर होतं का?
हो, हे पोत्यावर बसेल होता, पोता इट मध्ये होता. त्याच्यावर आलता. त्याच्या आधी एकदा देखला होता.
कापा झालाय.
पण नेमकं ते घुसला त्या.
सकाळी मग एक डोकी उकली तर तिकडून आला कोणी कोणते असा फडाय तर त्या फुसकारला मग तशीच बाहेर तर मला मारायचं नाही तर काहीच नाही.
सकाळपासून होता काय?
आवय, 3 वाजल्यापासून आणि मग आता बाजार
हा, मग लवकर फोन केला असता.
ऐ.
पण मग नंबर
केला का बंद?
हा, का?
हा.
नंबर घ्या आता प्रत्येकाक नंबर.
आहे माझ्याकडे.
हा, प्रत्येकाक देऊन ठेवा.
आणि बाजार करून आलो, दरवाजा उघडला त्या युट्यूब नेऊन त्या तसाच तिकडे पळाला, मग वाईट थरकाप झाला.
पाणी आणा नी. आ.
आलो बरं.
जपून बरं का. तुम्हाला घ्यावं नाही ना वाटत?
काय नाही रे बाबा. तुम्ही एवढे पुढे असले होते काय?
बॅटरी असती जस काय देखता आला असता ना.
आम्ही लय बसणार आहे, मग माहिती.
बॅटरी आणणार आंधळी बिंधळी खबर ना.
बॅटरी नाही का रे इथं?
गेला ना.
आमच्याकडे बॅटरी पण ती नेमकी खराब झाली.
पाणी साचत का नाही?
ते मला वाटत आहे ना उंदराने पूर्ण पोखेर केलेला असेल.
वच काय यायलाच लागलं काय नाही.
पण मग उचलून परा फरशी उचलायला लागली.
एक उचकून.
पण विलाज नाही त्याला ते, कारण विषय
एक उचकून हरायची का?
नाही, एकाच नाही ते एवढं पाणी जिरत आहे म्हटलं ते.
आणि एकात एवढं जिरणार नाही.
हा. ते इथं लक्ष राहू दे काय मागून मी पाहतो ते थोडं सावधा.
हा. इतकं येतं. नुसता डोका काढला तर गाड्यात काम करू. पाणी नाही.
कुठून निघाल पाणी? आणि मग त्याच्यातून निघून नसेल ना गेलं?
नाही.
मला वाटत ह्याच्यातून गेला होता.
ते तिथंच राहतं. मग आलं का?
आणि बाजारातून आलो का तेव्हा तिथंच होता गो याच्यावर सुतळ्यानं बसेल.
पण मग आहे ना, त्या बीळ बरोबर इथं होई तर मग तुमची हाल चाललं येरून ते गेला होय निघून.
पण मग आले
इकडून एक जण राहायला लागत होता.
नाही बा, आम्ही पहिल्यांदा देखला होता का तेव्हा त्याच्यात घुसला. त्या आम्ही म्हणा या त्याच्यावर दगडा ठेवली, पण त्या परत तिथे येऊन बसला ना. त्याच्यावर परत तिथे येऊन
मग ते ना घुसतानाच इथून घुसात होई, ती वाला वाटा निघत होई आणि ते परत ती तुमची चावू लागली का त्याच्यातून घुसून ते इकडून निघून जात होई.
काय?
इकडून बीळ होता म्हटलं तुम्ही इकडून एक जणांना
निघेल नाही बाहेर.
नाही का?
ते मग ते उंदराने बरेच त्या भोग पाडेल का बरेच खरपडता मधी.
हा, व त्या काढून यायला असता ना उजेड लावून बरं.
नाही राहू दे. पण तिकडून पाय तुम्ही इथंच राहा.
ते पण नीट असा मोकळाच लागत असा
मोकळा तर खाली.
पण ती वाजून बसून निघून गेला.
नाही,
काढून.
तिकडून ते बीळ आहे ना.
या का मोकळा या.
जाय मग मग.
तुम्ही मागं
ही इट बाजू टाका नाही इकडे मग अंगाशी.
काढा बाहेर काढा, काढा.
एकच काढा.
या अँगल तिकडे घे रे असं.
अँगल झाला पण
अरे.
नेमके इथं होता ना काचो.
या इकडे उकळस आहे ना.
हा, काढा.
या राख ते छडे घ्या.
छडे दे.
बॅटरी लाग रे.
हा, आणून राहिलं, गेलं.
कोण गेलंय पक्का काय आहे जाय ना.
काढा.
आता कसा उजेड झाला आपला.
डोळ्यात या. मोकळा आहे आता घालून वाटत नाही. खूपच कोबाट
माणसाचे म्हणून बाहेर घरात.
पण मला वाटत ते आहे ना पायपा वाटा जर निघून गेला असेल तर.
नाही जाणार तिकडून या पै पै असा बसलेला आहे ना.
असं आहे का?
गावाच्या खाली आहे पाईप.
पाय मागं.
अजून या काय पाड घे.
एवढं कांदे कुठं बसन रे?
पोकळ आहे बरं का?
खोरा नाही का माती?
आहे ना.
मागे मागे वर. या अख्खं पोकळच आहे. वर.
पाय खाली.
हे बघ. पोकळच आहे.
आज तिकडे ये. सगळा पोकळ आहे.
ना रस्ता बघा.
असा पहिला इकडे यायचा का?
पण मग
नाही, इकडं वर पहिला इकडं होता ना, इकडं असं.
मालक कोण आहे? बोला ना.
नाही सांगितलं.
मालकाचाच पोरगा इथंच आहे.
नाही, नाही, कारण ते आता अख्खच उचकावं लागेल.
आज काठी या ना बरं जाते का? नाही तर मग असं तिकडे उचकून येऊ.
इकडे जाते, इकडे. बरं, एक फरशी काढा.
इकडं काढायची का?
हो, हे करा ना अँगल.
अँगल बाजूला काढा तुम्ही.
सीताराम, तुम्ही सरका ना तिकडून.
या, जाऊन दे तिकडं आता.
ये, वा, उचला बरं थोडी जमीन बाहेर. याच्यात राहते ना, राहते.
राहते.
रस्ता. त्याच्यामुळे लगेच फोन केला, नाही तर केला नसता.
लगेच तीन लगेच नाही, सातला फोन केलाय.
नाही, डबल दिसलं ना त्याच्यामुळे.
सगळं लहान आहे, फरशी शाबू.
फरशी फर्स्ट फर्स्ट काढत रे. फरशी फक्त फोडून टाक. एक लेवल नाही.
आता इकडून मारा ना थोडं इकडून. हा.
आता तिथं हे करत काय हो, हे इथं बसवा पहा म्हणजे बरोबर ते.
मी दुसरं या.
इकडून या बरं. कुठले पाय?
कुठले?
इकडून या ना तुम्ही.
घे काढून त्याला, फुटले.
नाही येत होरी.
इकडं नाही.
इकडं नाही बाबा.
नाही.
एका इकडं नाही. तिकडंच वा.
नाही. सगळं पोकळ करेल.
इकडं नाही तेवढं.
तुम्ही बॅटरी कॉलिंग त्या बाजूने या.
बिलकुल बी वाटत आहे ना माहिती.
ती गेली त्यांच्या. थांबा बघू.
इकडेच वाटते.
इकडे या. इकडून मान तुम्ही. मग इकडून जा.
नाही.
त्याला डायरेक्ट म्हणजे याला.
तुमच्या
हा, उचक ना, उचक ना.
नाही ना उचकत आहे तशी.
अच्छा, पूर्ण चांगलं परफेक्ट आहे. आणि जरा जोरात ना. हा, असं. आता उचल नाही सीता.
पाय तिकडून सावध.
बस, बस, बस.
या, तिकडं. ठेवा इकडं थोडं.
बरोबर तिकडं.
घ्या.
हे नाही, घे बरं.
घ्या रे. हातात घे फक्त या.
थांबा, त्यांना का लावू?
इकडे इकडची खाली नाही.
100% बाहेर गेला तो बोळातून.
नाही, बाहेर झाला तिथं बिळ नाही ना.
वल नाही ना.
इथे बोलच नाही.
काढा आता ते तुमच्या पायापाशी काढा आता.
बरं का, ही पाहा.
हं? ही?
हा.
सोड बरं, इकडं सोड.
तुम्ही चप्पल घाला.
मामा.
हा नाही, तोडायला.
फरशी कुठून?
चप्पल घालून चप्पल.
हे खोऱ्या ना असं वर ना इकडं.
बघतो मी थोडंसं बोलतो आता, कारण पटकन निघलं ना.
नाही, एवढं शांत राहते पुढे.
इकडे या बरं, बोल आहे.
इकडं.
इकडे इकडे.
इकडं.
ये लाईन इथं इकडे.
इकडं कागद नाही का तिकडं असेल.
म्हणजे मग तिकडं हा?
तुमच्या पायाखाली.
इकडे नाही, तिकडंच वा.
ही फरशी वाढव.
धर, धर.
खाली तर नाही पडणार पण.
खोऱ्यान पण.
खोऱ्या उकरू. खाली पण बस. बोला.
पाणी ओतून पाहते.
नाही.
तिकडंच.
ये ओले काय?
बरं, ही फरशी तिकडं घेऊन तिथं थोडंसं उकरा.
चालेल पुढे.
ये इथं पै
लय मोठा रे पाईप.
पाईपात नाही झालं.
अरे, पाईपातून गेला ते बाहेर.
वल आहे, बंद आहे ना? बंद आहे कोण?
तिकडून बंद आहे.
नाही.
मगाची एकदा देखला.
ते बरोबर, मला वाटतं त्याच्यातूनच गेला काय.
गेला. अर्चना का उचकू आता.
मगाची एकदा वाटा तिकडे उतरला, पण त्या गवतला नाही.
कोणी का?
येतो.
हा.
येतो सारखं माणूस नसला का सारखं निघत.
दिसत का? म्हणजे असं वर दिसत का?
वर दिसत नाही.
बॅटरी धरतात.
वा मग काय थोडी करू.
उकळून जाईल. पाणी लागेल.
पण मला वाटतं ते याच्या वाटच गेला काय काय.
पण याच्या माती होती.
ते त्याच्या वाटा जात नाही.
मग गेला असता मग आता नसता दिसला.
त्यामुळे मागाशीच गेला असता.
दुसऱ्यांदा दिसला नसता ना.
मग आता इकडं.
वरती एक पाती काढून या ना मग.
तुमच्या खालची एक काढून बघा.
हो.
हे का?
हा.
किती पोकळ आहे ना?
आता एवढे काढले एकीन काय मग. अरे, थोडंच ठेवू.
तशी कुठं आहे थोडी.
थांब ना.
मला काय वाटतं त्याची ना यायची जागा ती असते तिथं बरोबर ते
बस बस बस.
परत बाहेर जात असेल.
त्यावर
वजन नाही ना जास्त.
ते
हिट पारला अशी खोस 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 उचल.
बोकच आहे इकडं.
ओलं आहे का इकडं पण मला वाटतं त्याच्यातूनच ते बाहेर गेलं.
गेला असं.
बाहेर गेलं, बाहेर 100% बाहेर गेलं.
बरं येऊ.
बाहेर घालून ये.
अरे, ते सिमेंटाचं पोकळत राहतं ना. भल नाही ते.
बोल नाही.
तुम्ही किती पार खोसली ती मोकळी जाणार पार.
कर बरं.
याच्यातच तेवढं काय दिसत?
हा, वय आली. या काय?
हे पण येतच आहे.
दिसलं का?
या.
ना.
मऊ मऊ नाही का लागला?
बाजूला
हो बाजूला, हो बाजूला.
भेटू दे, भेटू दे.
ठीक आहे, पटकन ती फरशी काढा.
ए, या बाजूला घ्या.
थांब, थांब. रागू नको. आणू का?
या बाजूला घ्या नी या ए, या वडा मी तुमच्या
आत बाजूला घ्या.
बाहेर निघालं.
थांब. आता तिकडून नको हाणू. थांब ना.
हा, हाण दे, हाण दे.
तिकडून नको ना.
अरे हाण दे.
हा, थांब, फोन करतो.
का उकरून यावायच तिकडून असं?
दिनू मामा, हाना तुम्ही.
हान, परत जाईन पुढं.
ए, बघा वय.
बाजू.
बघा.
काय जवळ दांड्या. तुम्ही सोप्या
थांबा. घ्या काढून. ए, घे ये फरशी आता.
ते खाली ठेवा ना.
काय धामे?
दामिनी.
धामे नाही. धामे नाही. लय बिंगात होते. जाऊन दे बाहेर. बरणी कोणी काय?
आहे बाहेर.
एकदा राहू.
त्या गुसा ये तिथं. याच आहे काय? याच आहे ना? मग काय नाही होत. जो ते मोबाईल आणू.
मोठं गाडं दे.
जो ते.
इथून काढा रे.
तर धन्यवाद मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. तर आमचे मित्र काय?
सीताराम.
सीताराम पत्वे, तसेच शेती मालक बबन शेठ देवगिरे यांच्या घरात खूप असा मोठा साप निघाला होता. तर आमचे हे सर्व मित्र, तुमचं काय नाव आहे मला माहिती नाही, पण सगळ्यांनी मदत केल्यामुळं त्याला जीवनदान भेटलेलं आहे. तुम्ही पण असे साप दिसले किंवा वन्यजीव दिसले तर वाचवण्याचा प्रयत्न करा, कारण वन्यजीव वाचले, मुख्य जीव वाचले तर झाडे झुडपे जंगल वाचन, आणि जंगल झाडे वाचली तर आपल्याला पाऊस पाणी भरपूर होईल, ऑक्सिजन भेटन आणि <clears throat> जगण्याचं होईल. आणि साप हा पर्यावरणातला महत्त्वाचा घटक आहे. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. <clears throat> जय शिवराय, जय आदिवासी. तर त्याला पॅक करत आहोत आणि असा पकडण्याचा कोणीही प्रयत्न करू नका, कारण तुमच्याबरोबर धोका होऊ शकतो.
तुमचं काय नाव? तुमचं काय नाव?
विजय जाधव.
विजय जाधव.
तर आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी आणि इंस्टाला अकाउंट आहे विजय 5813 जाधव.
थांबा 2 मिनिट.
तर लाईक करा, फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय आदिवासी, जय शिवराय.
हाय गाईज, थांबा आता.
आता तिथ्याचा अकाउंट या असं काय ना, तिथे काय लागत तुला त्या अकाउंट बना नाही.
थांबव त्यांचं होऊ द्या.
लाईव्ह लावलं का?
काय गाईस तो कधी मध्ये आहेस गाईस.
हाय गाईज, आणि शेतकरी जोडी मित्रांनी आमचे इथं साप धरलाय, याच्यासाठी धन्यवाद आणि भरभरून अभिनंदन.
साप नाही, बागुडा.
धन्यवाद.
दोन्ही मध्ये ना धन्यवाद.
तर तुमचंही खूप अभिनंदन, कारण तुमच्यामुळंच अशा मुख्य जीवाला जीवनदान भेटलं. ते सुद्धा
नाही काय जात भरणे ते.
काय काम होता आता माझं आहे काम गावात.
बरणीत गुण धरायचं नाही ना.
नाही.
आंबाच्या गाळ्यात अरे माझे मुळ देखला माणूस तो त्या दिसला नसता बात केला तुम्ही.
हा ना ते.
नाही नाही, विषय सोडून द्यायचा असतो.
मला गिफ्ट द्या पाहिजे एक एक चॉकलेट.
पण हेच होतं का नाही ते मग दुसरं
याच वा.
ते त्याच्या उभारला होता, पण मामा का नव्हता फिरून यारला ना, मला का ओळख
हा,
उभारणार नाहीये पण.
येत
नाही उभं राहत.
असं फन्ना बिना नव्हता काढला ना.
नाही.
हा,
त्यांचा वर उभा राहायचा मला.
नाही उभं राहत, दामीन उभं राहत.
दाबिन बरं ते पण
अरे अजून चेक करा.
नाही अजून एक आणि वाय चेक कर ना एकदा.
जर फन्ना बिना काढ कारण
चेक करून या रे का
नाही तर जर त्याच्या जागेवर दुसरा जर असला ना.
झाका नाही निघणार आता,
आहे मग
हॅलो.
म्हणून झाका नाही निघायचं.
त्याच्या जोडीचा राहत ना.
जुळे राहते नाक सुद्धा राहू शकतो.
हॅलो.
टिंकू राजाचा
वरती नाही ते आलो थांब.
छेडेनी
नाही ते जाता
त्याच्यात नाही ना अजून या झोप आहे
हॅलो.
हॅलो.
हा,
त्याच्यात या ना
इकडे पिंकेच्या घरी
वरती द्या.
उचकून या रे.
साप निघेल इकडे.
जोडीदार वारे एखादा.
लय टाइम झाला.
नाही जुळे राहू शकता, पिल्ला बिल्ला जर घातले ना.
व्हायचा लफडा.
नाही.
हा, तिकडे काय गेली ती?
शेट्या निघला
आलो 10 मिनिटं. धरलाय साप आता, साप मित्र आला इथे.
नाही ना ते सर.
अहो, नसं ना.
एकच 10 मिनिट उभा राहते ना.
अरे आता नाही, नका उचकू जरा.